तर आज संध्याकाळचा फेरफटका मारण्यासाठी मी आले करमळी तळ्याकडे. हे माझ्या घराच्या जवळच आहे आणि मला इथे येऊन ना खूपच शांत वाटतं. इकडली हवा आणि हे पाणी पाहून ना एकदम लाईक मनाला एक तृप्ती आणि शांती कशी भेटते. तर इथे लोक संध्याकाळची वॉकिंग करायला सुद्धा येतात. आता पावसाचे दिवस आहेत म्हणून येत नाही आहे. तर मी हे पाण्याजवळपाशी बसलेले आणि त्यानंतर साडेपाच वाजता हे पहा, तुम्ही मागे पाहू शकता, काहीतरी ट्रेन जाते. आणि मी लहानपणी ना एक किस्सा सांगते तुम्हाला काय, तर मी माझ्या आजोबांसोबत दोन ते तीन किलोमीटर चालून फक्त ही ट्रेन पाहण्यासाठी यायचे आणि मला एवढंच आनंद व्हायचा ह्या ट्रेन पाहण्यामध्ये, लाईक एक वेगळीच मजा कशी वाटायची आणि व्ह्यू पण खूप चांगला आहे. आणि आता पण मला खूप आवडतो इथे ट्रेन पाहायला यायला संध्याकाळच्या वेळी. हा करमळीचा स्टॉप आहे जिथे जो कनेक्टेड आहे कोकण रेल्वेसाठी आणि इथून खूपशा trains pass by Madgaon to Mumbai वगैरे अशा पास बाय होत असतात. तर बाहेर आलो आहे आणि काय खाल्लं नाही असं होणार नाही. तर शहाळं मी प्यायले आणि थोडंसं खाल्लं आहे. ह्या गाई म्हशी पण पास बाय होत होत्या, तर त्या आपल्या वाटेने निघत होत्या आणि मी पण माझ्या वाटेने घरी निघाले. बाय. ब्लॉग कसा वाटला सांगा.